स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज तुम्ही बघितला असेल आपल्या दिवसाची सुरुवात कशी झाली, तर कपडे धुवून झाल्या, तेव्हा इथं वरती कपडे सुकतात आपले. आणि आता वाजलेत 7:30 वाजलेत, 15 मिनिटं मागं येणार आहे. तर बघा सगळं झाडून वगैरे आईनं काढून घेतले. इथे आईचा डबा भरायला, आई पण खूप जास्त घाईत आहे. आई डबा भरायला आणि आता तिनं राजमा करायला ठेवलं. तिथे बघा वाफा यायला लागल्यात. तर पूर्ण घरात एवढा सुगंध पसरलाय ना की असं तोंडाला पाणी सुटेल असं. आता आवडतो, स्ट्रेचिंग करून घेतो, त्यानंतर आपल्याला प्रॅक्टिसला जायचं आणि आज आपला हा जॉबचा पहिला दिवस.
हो, आज एक्सरसाइज मीन्स स्ट्रेचिंग कर, पण रनिंग वगैरे करू नकोस, कारण कालची एकादशी आणि काल रात्री पण तू काही खाल्ला नाहीस. हां, एम्प्टी स्टमक रनिंग वगैरे करू नको, चक्कर वगैरे येते.
मग तुला सोडून येऊ?
हां, सोडून ये, घरी स्ट्रेचिंग वगैरे कर, घरी एक्सरसाइज कर, ठीक आहे? आणि मग आंघोळ कर, गोडीने आंघोळ घालून तुझं आवर.
ठीक आहे.
आज फर्स्ट डे आहे तुझं कामाचा.
जॉबचा.
तेच ते कामाचा काय असेल ते जॉबचा फर्स्ट डे आहे, त्यामुळं व्यवस्थित आवर आणि जा टायमात. हां,
तर आपल्याला झाला खूप जास्त उशीर, त्यामुळे आपण कुठलाही वेळ न घालवता आपण आईला सोडायला चाललोय पटदेशी. चला, आई अजून पण कपडे सुकवा लागल्या, स्ट्रगलिंग <laughs> मॉम.
चल,
हां, बघू शकताय पहाटेची वेळ आहे, सगळेजण उठलेत, सूर्यप्रकाश. Bye bye.
Bye bye, काळजी घे, बाय. हां, आवर.
बरोबर. आली माझ्या घरी ही दिवाळी. आता मी घरात आलोय आणि मला खूप आनंद झाला, कारण की आज माझा पहिला दिवस आहे जॉबचा. तर मस्तपैकी आता मी व्यायाम करणार आहे, Transformation करायचं आहे बॉडीचं, जेवण जेवायचं आहे आणि आंघोळीला पाणी भरतंय. पाणी भरायच्या आत आपल्याला व्यायाम करून की नाही आवरायला पाहिजे. घामाघूम व्हायचं आहे पूर्ण, इतकं घामाघूम आंघोळीची गरज नसायला पाहिजे. देवपूजा पण करून घ्यायचं आहे. जय श्रीराम. भगवंत आपले वाट बघतात, पटपट आवरूया. मी आता तुमच्याशी जास्त बडबड बडबड करत बसत नाही, ठीक आहे? मी आवरून येतो. तर का सबस्क्राईब करून ठेवा, पटकन सबस्क्राईब कर रे भाई, बघत बसू नका, सबस्क्राईब करून टाका पटकन पटकन. तर सर्व मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या भगवंतांचं दर्शन करू शकता. बघा भगवंत कसं सजून धजून बसलेत ते, ठीक आहे. त्यांच्या आत्ता पूजा ते आवरले सगळी. इथं मी माझं सगळं ताट वगैरे आता जेवण घेऊन बसलोय. आपण मस्तपैकी आता गिळायचं आहे आणि त्यानंतर काय जरा आराम करूया आणि मग कामाला पडूया. आता मी माझ्या कामाच्या ठिकाणी आलोय आणि एक मुलगा येणार आहे जो मला गायडन्स करणार आहे पहिला दिवस, की कशा ऑर्डर घ्यायच्या असतात, कशा काय नाही. हे बघा, मी कामाच्या इथं आलो. तो जो पोरगा आला होता ना, त्याच्यावर आपल्याला जायचं नाही आहे. मी अजून इथं बसलोय, अजून अर्धा तास बघूया वाट, त्यानंतर बघूया काय होतं.
तर हा पण पोरगा आहे माझ्यासोबत, आजच कामाला लागलाय. ही आमच्या कामाची चावी गाडीची, बढिया आहे ना? ही वाली माझी आहे, ही गाडी माझी आहे. तर या पोरग्याबरोबर मी चाललोय ऑर्डर द्यायला. आम्हाला इथं ट्रॅफिक लागलंय खूप जास्त. तर ही बॅग आहे त्यांची. आठवड्याचं 6,000 रुपये म्हणजे काय खतरनाक आहे. आठवड्याचं 6,000 म्हणजे काय चेष्टा नाही आहे. आता मी परत नाही एकदा त्याच्यावर अजून एक डिलिव्हरीसाठी जाणार आहे. नेहरू नगरला चाललोय आम्ही. तर मी आलोय नेहरू नगरमध्ये आणि तो ह्या बिल्डिंगमध्ये गेला आहे डिलिव्हरी द्यायला पोरगं. आणि बघा इथं बघा सिस्टीम लावल्यात, स्पीकर विकर लावल्यात, कशाला लावल्यात माहीत नाही काय, पण लावल्यात बहुतेक इलेक्शनच्या. असं आम्ही इथं थांबलोय. आता आम्ही ह्या एरियामध्ये आलोय, कुठं आलोय माहीत नाही, पण ह्यो आवारा खूप चांगला आहे, मला आवडला. इथं मंदिर पण आहे आणि ही बिल्डिंग आहे ती. ठीक आहे, तो चाललोय ऑर्डर द्यायला. तर मी माझी पहिली डिलिव्हरी आहे जी ती पूर्ण केलोय. ही जी माझ्या मागं बिल्डिंग आहे, ह्यात डिलिव्हरी द्यायची होती आणि ती पूर्ण झाल्या. ही गाडी जी आहे ती सारखं सारखं बंद पडते, तर आपल्याला परत ना शॉपकडे जायचं आहे. तर मी निघालो आता शॉपकडं. बघू शकताय किती ऊन आहे रस्त्यावर. कामावरून आपण घरी जाऊन मला जेवायचं आहे आणि खूप जास्त वेळ झाला, आपल्याला कॉलेजला पण जायचं आहे. तेव्हा आपल्या घराकडचा रस्ता आहे, घरी चाललोय. दुपारचे 4 वाजले. इथे बघू शकता तुम्ही, मी जेवायला बसणार आहे आता. तर मला जे आहे ते झोप लागलेली, त्यामुळे आपल्याला थोडा जास्त उशीर झाला. आता मी तुम्हाला दाखवतो की माझं कॉलेज कुठं आहे, काय आहे. आपण कॉलेजला निघालो, ठीक आहे. मग काय, तिथून मी गेलो डायमंड गार्डनमध्ये आणि डायमंड गार्डनमध्ये मी फिरत होतो. त्यानंतर आपण भेटलो आपल्या आईशी. तर आता मी आलो चेंबूर स्टेशनच्या इथे. हे चेंबूर स्टेशनच्या पूर्ण एरिया आहे. इथनं इथं बाजार वगैरे असतोय. संपलं, मग घरी जायचं आता. आम्ही आता घरी जातो, ठीक आहे, बाय बाय.
एक्सरसाइज आहे.
तर आता या ब्लॉगचा इथं होतोय एंड, कारण की आपण आलो आहे घरी. आई पण काम करायला लागल्या. आई आई बिलकुल पण बघत नाही. मेन जी गोष्ट आहे ते तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला एंडमध्ये ती गोष्ट दाखवेन, आत्ता नाही दाखवणार. तर ह्याच्या एंडमध्ये मी तुम्हाला त्याचं काय म्हणतात एक प्रूफ तुम्हाला देणार आहे की हे रिअल आहे खोटं आहे, ठीक आहे. तर परत भेटतो मी उद्याच्या ब्लॉगमध्ये. तात्पुरतं जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय. हा परत ना बोल, काय बोललास ते?
16 तारखेला चालू होईल.
16 तारखेला चालू आहे होय. आज आणि उद्या सुट्टी आहे,
हा, परवा पण सुट्टी आहे.
परवा पण सुट्टी आहे होय.
हा.
बर बर.